धवरुख या बिगर सरकारी संस्थेने जुनासवाडा मांद्रे येथे भूजल संवर्धन अर्थात कॅच the rain कार्यक्रमाद्वारे जलसंवर्धनाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकले आहे. या उपक्रमाचा एक भाग म्हणून जुनासवाडा येथे एकशे पंच्याण्णव रेन वॉटर हार्वेस्टिंग ट्रेंच तयार करण्यात आले.
आयज आमी हांगा ट्रेंचीस मारता. सो ते ट्रेंचीसान आमी पावसाचें उदक आहा पळय तें सांठोवन उरतलें आनी ह्या दोंगरार सगळी हिरवळ जातली आनी हांगा बांयो बीन आसा तेंकां उदक सप्लाय जातलें. आयज काही वर्सां पयलीं आमी हो दोंगर पळयत जाल्यार कांयच नासलें हांगा. धावरुख संस्थेन आनी बाकीच्या वॉलंटियर्सांनी हेल्प करून हो आयज हिरवळ ग्रीन ग्रीन केल्लेलो आसा. म्हाका ह्या संस्थे बरोबर काम करपाक बरें दिसता की कित्याक जाणा, आमी पळयता सोशल मिडियार लोक विडियोज बीन घालता, पूण ते विडियोज काडुनूच ते काम करता. पूण हांगा खरेंच काम केलें वयता, भुरगे येता आपले आपूण स्वता येता, स्वता सांगता आपूण आपल्याक करपाची इत्सा आनी करता भुरगे तेका.
धवरूख ही जी संस्था आसा ती तेच्या पयलींच्यान वॉटर कन्जर्वेशनचे प्रोग्राम्स राबयता, भूजल संवर्धन म्हणून. आनी फाटले एक वर्साच्यान हांव बी तेंच्या वांगडा तेंचो एक पार्ट जाला, तेंच्या वांगडा काम करता. आनी हांवें हें नोटीस केलां की तेंचे तेंचे जे वॉलंटियर्स आसा ते एक नॅशनल डेज खातीर न्ही बट फूल वरस काम करता, ट्री प्लांटेशन्स करता, हे वॉटर कन्जर्वेशनचे प्रोग्राम्स राबयता. आनी हें काम खरें म्हणल्यार दोन तीन मनशांनी न्ही तर सगळ्यांनी मेळून करपाचें आसा, कारण ही वॉटर कन्जर्वेशन, एनवायरमेंट कन्जर्वेशन ही आमच्या सगळ्यांचीच रिस्पॉन्सिबिलिटी आसा. सो म्हाजी तुमकां अपील आसा की तुमी बी तुमच्या प्रमाणान तुमच्यान जितलें जाता तितलें हेल्प करपाक जाय एनवायरमेंट कन्जर्वेशनाक.
धावरुख ह्या संस्थेच्या अंतर्गत आयज आमी हांगासर एकशे पंच्याण्णव ट्रेंचीस मारपाचें थारायलां. एकशे पंच्याण्णव देशाक सिम्बलायज करपा खातीर आनी ही जागतीक समस्या असल्या कारणान एकशे पंच्याण्णव ट्रेंचीस मारपाचे आयज आमी थारायलां आनी वर्सभरान आमी दीड ते दोन हजार ट्रेंचीस हांगा मारपाची आसात. कॅच the rain ह्याच्या अंतर्गत रेन वॉटर हार्वेस्टिंगाचे अनेक प्रकल्प सुद्दां धावरुख ह्या संस्थेच्या अंतर्गत आमी केल्लेले आसात आनी ते फक्त गोंयानूच न्ही जाल्यार महाराष्ट्रान सुद्दां चाळिसाहून अदीक प्रकल्प रेन वॉटर हार्वेस्टिंगाचे धावरुख ह्या संस्थेच्या अंतर्गत आमी केल्लेले आसात. हांव तुमच्या सगळ्यां कडेन मागता की ज्या प्रकारे धावरुख संस्था आनी आमी सगळीं जाणां काम करतात तर तेका हेल्प करपा खातीर, तेका तेचो एक वांटो जावपा खातीर तुमी सुद्दां सगळ्यांनी येवचें. विद्या प्रबोधिनी कॉलेजचे वॉलंटियर्स हांगा सातत्यान येता, सातत्यान काम करता. आजू अजुनूय आनीक देगेच्या गांवचे लोक हांगा येतात, ते काम करतात. तुमी सुद्दां सगळ्यांनी हांगा येवचें आनी आमकां मदत करची.
आयज तुमी पळोवंक शकतात ही झाडां आमच्याकून उंच जाल्लेली आसा. आयच्या दिसाचो इम्पॉर्टन्स म्हणजे आमी आयज आयच्यान भूजल संवर्धन कॅच the rain start केल्लो, इनिशिएटीव स्टार्ट केल्लेलो आसा. आयच्यान आयज आमी वन नायन्टी फायव ट्रेंचीस मारतले अशें आहा, कित्याक जगान वन नायन्टी फायव देश आसात, ते पाण्याची गरज सगळ्यांक आसा, म्हणून आयच्यान सगळे स्टार्ट करतात. वाटेन फ्रेंड सुद्दां मारपाक हे चालू आसात आनी तुमी आमकां फॉलो करूं शकतात इंस्टाग्रामार धावरुख गोवा म्हणून, तशेंच फेसबुकाचेरूय हे करून फॉलो करूं शकतात. थंय तुमकां आमची सगळी एक्टिविटीज कळटले, आमी हांगा कितें करतात.
भूजल पातळी, भूजल संवर्धन ही काळाची गरज आहे आणि हा दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून धावरुख संस्थेनं वृक्षारोपण त्याचबरोबर भूजल संवर्धन हे काम हाती घेतलेलं आहे. यामध्ये आम्ही पावसाचे पडणारे पाणी आहे, तुम्ही बघत असाल की पाणी इथं पडतंय, थोड्याच अंतरावरती समुद्र आहे, त्या समुद्राला जाऊन मिळतं. जर पाणी आपण इथं अडवलं नाही तर हेच पाणी समुद्राला जाऊन ते निरुपयोगी ठरतं. त्यामुळे आम्ही मेन हेतू काय आहे, तर मेन हेतू हा आहे की पाणी इथंच अडवून, इथंच जिरवून, पाण्याची पातळी वाढवून हा भूजल साठा जर वापरला तर भविष्यामध्ये ही भूजल पातळी पुनर्भरण करून हा पाण्याचा साठा आपण भविष्यातल्या भावी पिढ्यांसाठी ठेवू शकतो. आणि त्या दृष्टिकोनानं धवरुखनं पाणी अडवा पाणी जिरवा हा जो अभि उपक्रम हाती घेतलेला आहे, तर त्या उपक्रमाला सर्वप्रथम माझ्याकडून पूर्ण पूर्ण सहभाग आणि शुभेच्छा आहे आणि मी धवरुखच्या माध्यमातून सर्व गोवावासियांना अपील करतो, निवेदन करतो की सर्वांनी मिळून ह्या कार्याला हातभार लावून गोव्याच्या त्याचबरोबर भारताच्या दृष्टिकोनातून जी मोठी येणारी भविष्यातली समस्या आहे, जे म्हणजे पाण्याचं जी दुर्मिळ समस्या आहे, पाण्याचं दुर्भिक्ष, ही पाण्याची जी टंचाई आहे, पाणी टंचाईवरती मात करण्यासाठी गोवामध्ये हे जे आपण छोटे छोटे पाऊल उचलले आहेत, तर त्यामध्ये तुमचा खारीचा वाटा असावा.
तर आमी असो ऑब्जर्व केल्ला, ज्या झाडांच्या मुनात आमी चरये मारलेले थंयसर पाणी सांठोवन त्या झाडांचो कलर किंवा ती झाडां जेव्हा गरमीचे दीस येतात तेव्हा ती ताजी उरतात आणि बाकीच्या कम्पेर्ड टू ज्या झाडांच्या मुनात चरये नसलेले त्या झाडां पेक्षा ही झाडां ज्या ज्या मुनात चरये आसलेले ती झाडां बरी ताजी आणि तेंची पानां हिरवीगार रावलेली. सो थंयसून आमकां असो कळ्ळा की ह्या जेव्हा आमी चरये मारतो आनी त्या पावसाचा पाणी त्या चरयांनी सांठवान रावता तेव्हा ती एरिया थंयसर मॉइश्चर क्रिएट जाता आनी थंयसर मगे आनीक बाकीची ह्या जुनसवाड्याच्या एरियार जर पळयली, ह्या दोन चार पांच वर्सांनी जर ट्रान्सफॉर्मेशन पळयला जाल्यार हयसर जी चार आसा किंवा बारीक बारीक झाडी जे आसत ते खूब क्रिएट जाल्लेले आसत. तर हे चरये मारले तेच्या खातीरच जाल्लेले आसत. आयज सोळा जून रोजी आमी हो उपक्रम एक चरये मारपाचो खास. पयलीं आमी असो नॉर्मली चरये मारत, आयज आमी स्पेशली जसो हृदेश म्हामल सरान सांगला की आमी एका ह्या दिसान एका दिसान एकशे पंच्याण्णव चरये मारपाचो उपक्रम दवरलेलो. तर हो स्पेशली आयचो दीस हे चरये मारपाकच दवरलो, कारण हेंचो आमकां इम्पॉर्टन्स कळ्ळो आसा की जेव्हा पाणी ह्या चरयांनी जिरतला आनी भितर जमनी दवरतला तेव्हाच तो ग्रावंड वॉटर जो आसा, जसो आमी आमचो ग्रावंड वॉटर रिचार्जींग जी आमी बॅरलां पुरतू आनी बॅरलासून पाणी जो भितर जिरयतू, त्याच प्रकारचो हो उपक्रम आसा. बॅरलां आमी खुबश्या जाणां आमकां विचारता, तुमी हो प्रोजेक्ट कित्याक करतात, कसो करतात, काय करतात. तर खुबश्या जाणांक वयल्या वयर मातशी आयडिया आसा, बट इन डिटेल कांय खबर ना. तर बॅरलान जेन्ना पाणी वयता, आमी छपरा वयला किंवा असोच जो व्हांवन येता तो पाणी जर जमनीत जिरयतू, त्या प्रेशरान थंयसर तो पाणी जमनीत जिरता आनी सकयल जे ग्रावंड ग्रावंड एकदम जमनी भितर जे रेजर्वॉयर आसतात पाण्याचे, त्या पाण्या पर्यंत ह्या जिरता त्या पाणी झरे क्रिएट करता आनी चार पांच वर्सांनी ते झरे क्रिएट जातात आनी मागीर चार पांच वर्सांनी परत जेव्हा ह्या होणक्यांनी पाणी जिरतले ते झऱ्या थ्रू ते ग्रावंड वॉटर जे रेजर्वॉयर्स आहा ते फील जातले. सो शालेय माध्यमातून किंवा कॉलेजच्या माध्यमातून भुरग्यांक कळपाची गरज आसा की फुडें पाणया खातीर कितकी झगडी जावं शकता किंवा पाणी आमकां मेळटला, फ्रेश वॉटर मेळटला की कसला पाणी आमकां यूज करपाक मेळटला. आमी गोव्यान सद्या सुखी आसूं की कित्याक आमकां बरा फ्रेश वॉटर मेळटा. जशें आमी मेट्रोपॉलिटन सिटी जशें मुंबय, पुणे किंवा दिल्ली सारक्या शहरान वचत, थंयसर आमचे गोव्याचे लोक जर वचत जाल्यार आमकां कळटा की थंयसर पाणयाची क्वॉलिटी काय आसा ती. सो ह्यो जे वॉटर रिचार्जींग किंवा आनी कसले प्रकल्प जे चालू आसत ते फुडल्या काळान येता त्या काळान खूब गरजेचे आसा आनी सगळ्यांक भुरग्यांक किंवा सगळ्या लोकांक तेंची समज जाय. Thank you.